नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. कंसात तुम्हाला उत्तरं देण्यात आलेले आहे. योग्य उत्तर निवडून तुम्हाला वाक्य पूर्ण करायचे आहे. 1. लंडनमध्ये रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. 2. वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. 3. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, सरकारने सुभाषबाबूंना तुरुंगात का टाकले? उत्तर, सुभाषबाबू भारतीयांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करण्याचे आव्हान करू लागल्यामुळे सरकारने त्यांना तुरुंगात टाकले. दुसरा प्रश्न, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोणाकडून होते? उत्तर, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपतींकडून होते. तिसरा प्रश्न, खुदिराम बोस यांना फाशी का देण्यात आली? उत्तर, खुदिराम बोस यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना फाशी देण्यात आली. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 6 गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न पहिला, गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. उत्तर, दुसऱ्या गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघांची मागणी केली होती. परिषदेनंतर प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले. स्वतंत्र मतदारसंघाच्या या तरतुदीमुळे हिंदू समाजाची विभागणी झाली असती. ही बाब गांधीजींना अमान्य असल्याने त्यांनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. दुसरा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. उत्तर, ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी जे विविध मार्ग हाताळले गेले त्यात सशस्त्र क्रांतीचा मार्गही समाविष्ट होता. हाच मार्ग स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वीकारला होता. इसवी सन 1900मध्ये त्यांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली, जिला पुढे अभिनव भारत असे नाव देण्यात आले. इंडिया हाऊसची शिष्यवृत्ती मिळवून सावरकर उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले. तेथून त्यांनी अभिनव भारतच्या सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवले. भारतीय तरुणांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी इटालियन क्रांतिकारक जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र, तसेच 1857चे स्वातंत्र्य समर ही पुस्तके लिहिली. सरकारने जॅक्सन वधाचा संबंध सावरकरांशी जोडून त्यांच्यावर खटला भरला. न्यायालयाने त्यांना 50 वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा देऊन अंदमान येथे ठेवले. पुढे आहे प्रश्न तिसरा, सर्वोच्च न्यायालयाची कार्ये स्पष्ट करा. उत्तर, केंद्र शासन विरुद्ध एक किंवा अनेक घटक राज्ये, केंद्र शासन व काही घटक राज्ये विरुद्ध काही घटक राज्ये, घटक राज्ये विरुद्ध घटक राज्ये यांच्यातील तंटे सोडवणे, नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करणे, आपण दिलेल्या तसेच कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करणे, सार्वजनिक महत्त्वाच्या प्रश्नांवरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास तो देणे. ही सर्वोच्च न्यायालयाची कार्ये आहेत. आता भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न तिसऱ्यातील अ प्रश्न, रिकाम्या जागा भरा, 3 गुणांसाठी आहे. आपण उत्तरांसहित वाचू. 1. वांद्रे भांडूप ही उपनगरे मुंबई शहराची उपनगरे आहेत. 2. भारतातील केरळ राज्यात लिंग गुणोत्तर सर्वाधिक आढळते. 3. ग्रामीण भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, स्थलांतर म्हणजे काय? उत्तर, व्यक्तीचे दुसऱ्या प्रदेशातून विशिष्ट ठिकाणी वास्तव्यासाठी येणे किंवा व्यक्तीचे विशिष्ट प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात वास्तव्यासाठी जाणे म्हणजे स्थलांतर होय. 2. जन्मदर म्हणजे काय? उत्तर, एका वर्षाच्या कालावधीत दर हजारी लोकसंख्येमागे जन्मलेल्या एकूण जिवंत अर्भकांची संख्या म्हणजे जन्मदर होय. तिसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? उत्तर, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना 1 ऑगस्ट 1962 रोजी करण्यात आली. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची उत्तरे 3 ते 4 वाक्यात लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील पहिला प्रश्न, औद्योगिक विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. या ठिकाणी औद्योगिक विकासावर परिणाम करणारे घटक पुढील प्रमाणे आहे. प्राकृतिक रचना, कच्चा माल, मनुष्यबळ, पाणी पुरवठा, वाहतुकीच्या सोयीसुविधा, भांडवल, बाजारपेठ, शासकीय धोरणे, राजकीय परिस्थिती इत्यादी घटक एका प्रदेशातील देशातील औद्योगिक विकासावर परिणाम करतात. उदाहरणार्थ घनदाट वनप्रदेश, पर्वतीय प्रदेश, वाळवंटी प्रदेश इत्यादी ठिकाणी प्रतिकूल प्राकृतिक रचनेमुळे आणि वाहतुकीच्या सोयीसुविधा मर्यादित प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे औद्योगिक विकास पुरेशा प्रमाणात होत नाही.
पुढे आहे दुसरा प्रश्न. लोकसंख्या घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? उत्तर, लोकसंख्याची घनता अधिक असल्याने नैसर्गिक साधनसंपत्तीवर ताण पडतो, प्रदूषण वाढते, निसर्गावर प्रतिकूल परिणाम होतो, साधनसंपत्तीचा अतिरिक्त वापर होतो, एकाच व्यवसायात लोकांमध्ये स्पर्धा सुरू होते. या समस्या लोकसंख्या घनता अधिक असलेल्या प्रदेशात असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.